लोकसभेच्या निवडणुका जवळ येऊन ठेपल्या आहेत आणि त्याचबरोबर भाजपप्रणित NDA आघाडीनं आक्रमकपणे रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. तर या उलट दुसरीकडे मात्र इंडिया आघाडीमध्ये बिघाडीला सुरुवात झाली आहे. एकामागून एक धक्के इंडिया आघाडीला बसत आहेत. इंडिया आघाडीला पहिला धक्का दिला आहे तो तृणमूल काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षा आणि पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री mamata Banerjee यांनी. mamata Banerjee यांनी पश्चिम बंगालमधील सर्वच्या सर्व जागा आपला तृणमूल पक्ष लढवणार हे जाहीर केले आहे. या ठिकाणी कुठल्याही पक्षाशी युती न करता सर्व जागेवरती तृणमूल काँग्रेस पक्षाद्वारे उमेदवार देण्यात येईल असं तृणमूल काँग्रेस पक्षातर्फे सांगण्यात आले आहे. गेल्या काही दिवसांपासून पश्चिम बंगालमध्ये काँग्रेस आणि तृणमूल काँग्रेस यांच्यामधील अंतर्गत संघर्ष चालू होता आणि तोच संघर्षाचा वाद आता चव्हाट्यावरती आला आहे. तृणमूल काँग्रेस पक्षाच्या काही नेत्यांनी पश्चिम बंगालमधील काँग्रेसचे नेते अधीर रंजन चौधरी यांच्यावरती आरोप केला होता. अधीर रंजन चौधरी हे सरकारच्या कामामध्ये विनाकारण अडथळा आणत आहेत अशी टीका तृणमूल काँग्रेस पक्षातर्फे केली होती. तर काँग्रेस पक्षाच्या काही नेत्यांनी ममता बॅनर्जीचं सरकार राहुल गांधींच्या Bharat jodo Yatra मध्ये अडथळा आणण्याचा प्रयत्न करत आहे असा आरोप केला होता. ममता बॅनर्जींच्या या स्वबळाच्या घोषणेमुळे पश्चिम बंगालमधील डावे पक्ष आणि काँग्रेस या दोन्हींची कोंडी झाली आहे. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीचा तृणमूल काँग्रेस पक्ष व डावे पक्ष किंवा कम्युनिस्ट पक्ष यांचा पारंपरिक संघर्ष पाहायला मिळतो. आता डावे पक्ष काय भूमिका घेतील यावरती इंडिया आघाडीचं पश्चिम बंगालमधील भवितव्य अवलंबून आहे. इंडिया आघाडीला दुसरा धक्का दिला आहे तो आम आदमी पक्षाने. आम आदमी पक्षाचे नेते आणि पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी पंजाबमध्ये सर्वच्या सर्व जागा आम आदमी पक्ष लढवणार आहे असं घोषित केलं आहे. खरं तर 2019च्या लोकसभा निवडणुकीमध्ये पंजाबमधील 13पैकी फक्त एका जागेवरती आम आदमी पक्षाला विजय मिळवता आला होता. परंतु नंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम आदमी पक्षाला चांगले यश मिळाले, तसेच पंजाबमध्ये सत्ता देखील मिळवता आली आणि यामुळे आम आदमी पक्षाचा आत्मविश्वास वाढला आहे आणि त्या आत्मविश्वासाच्या जोरावरच पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी आपण लोकसभेच्या सर्वच्या सर्व म्हणजे 13 जागा स्वबळावरती लढवू आणि जिंकून देखील दाखवू अशी घोषणा केली आहे.
तृणमूल काँग्रेस व आम आदमी पक्ष यांनी जरी आपण स्वबळावरती पश्चिम बंगाल व पंजाब येथे उमेदवार देणार असलो, स्वबळावरती निवडणूक लढवणार असलो तरी आपण इंडिया आघाडीतून बाहेर पडलेलो नाही, आपण अद्याप इंडिया आघाडीमध्येच आहोत अशी घोषणा केली आहे. परंतु अशा प्रकारच्या मैत्रीपूर्ण लढतीचा कितपत फायदा होईल याबद्दल सर्वसामान्यांच्या मनामध्ये शंका आहे. इंडिया आघाडीला तिसरा धक्का दिला आहे तो Nitish Kumar यांनी. बिहारचे मुख्यमंत्री असणारे Nitish Kumar यांनी बिहारमधील लालू प्रसाद यादव यांचा पक्ष राष्ट्रीय जनता दल व काँग्रेस यांच्यासोबतचे असणारी आघाडीला सोडचिठ्ठी दिली आहे व आता ते भाजप प्रणित NDA आघाडीमध्ये सहभागी झाले आहेत. गेल्या काही दिवसांपासून बिहारचे मुख्यमंत्री Nitish Kumar व राष्ट्रीय जनता दलाचे नेते व बिहारचे उपमुख्यमंत्री tejaswi yadav यांच्यामध्ये अंतर्गत वाद सुरू असल्याचे बोलले जात होते. तसेच mahagathbandhan मधून बाहेर पडताना Nitish Kumar यांनी काँग्रेसवरती देखील आरोप केले आहेत. इंडिया आघाडीतील प्रमुख पक्ष असलेला काँग्रेस हा लोकसभा निवडणुकीकडे गांभीर्याने पाहत नाही असा आरोप Nitish Kumar यांनी केला होता. एकेकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधातील एक प्रमुख चेहरा म्हणून नितीश कुमारांकडे पाहिले जात होते. आता तेच Nitish Kumar NDA आघाडीमध्ये सहभागी झाले आहेत. एका बाजूला NDAमधील प्रमुख पक्ष असणाऱ्या भाजपने आक्रमक रणनीती आखून त्यानुसार कामाला सुरुवात केली आहे, तर दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीमध्ये सर्व काही ऑल is वेल नसल्याची चर्चा समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम अजून निवडणूक आयोगाने जाहीर केलेला नाही. जेव्हा प्रत्यक्षात लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होईल व उमेदवारांना AB form वाटण्याची वेळ येईल त्यावेळेस इंडिया आघाडी कशा पद्धतीनं स्ट्रॉंगरित्या उभी राहते यावरती इंडिया आघाडीचं तसेच देशातील राजकारणाचं भवितव्य अवलंबून आहे. या व्हिडिओमध्ये मी इथंच थांबतो. धन्यवाद.